2025साठी आपल्या ग्रुपमधील सर्व विद्यार्थ्यांना सर्वप्रथम मी Dhanrajparge माझे चॅनल MathMarathi व यश परगे या दोन्हीही चॅनलकडून तुम्हाला व तसेच माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाकडून तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना आजच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, शुभ सकाळ. चला, तुम्ही आता परीक्षेसाठी तयार झाला असाल तर आपण थोडंसं शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी हे जमलेलो आहोत. चला, सर्वांना माझ्याकडून ऑल the best. तुम्हाला पेपर सोपा जावा आणि तुम्ही घाबरू नका अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. वरदे. चला, धन्यवाद. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला 11:30 वाजता पेपर आहे. आपल्याला तिथे एक तास अगोदर जायचं आहे पेपर सेंटरवर. त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा नंबर वगैरे बघायचा आहे. तुमचे सर तिथं हे करतील तुम्हाला मार्गदर्शन आणि तुम्ही त्या वर्गामध्ये जाऊन बसाल. बरोबर आहे. वर्गात बसल्याच्या नंतर तुम्हाला तिथं उत्तरपत्रिका, प्रश्नपत्रिका दिली जाते. सील असते प्रश्नपत्रिका. प्रश्नपत्रिका तुम्हाला ओपन करा असं कधी सांगितलं जातं? कंप्लीट 11:30 वाजता. त्याच्या अगोदर तुमची जी उत्तरपत्रिका आहे, उत्तरपत्रिका म्हणजे ही OMR sheet. या OMR शीटवर तुमच्याकडून माहिती भरून घेतली जाते. काय माहिती भरून घेतली जाते या ठिकाणी? हा तुमचा आपल्याला काय भरायचं आहे किंवा ते सर जर म्हणले मी भरतो तर सर भरतील. इथं तुमचा हॉल तिकीट नंबर किंवा तुमचा परीक्षेचा क्रमांक, hall ticket number, admit card number, roll number ही सर्व एकच असतात. इथं काय दिले? अनुक्रमांक किंवा रोल नंबर, म्हणजे तुमच्या हॉल तिकीटवर तुमचा परीक्षेचा जो क्रमांक आलेला आहे तो क्रमांक इथं तुमचं इथं नाव, नाव आडनाव लिहा. ते सरला विचारा तुम्हाला काय अडचण आली तर. वडिलाचं नाव आडनाव लिहा. त्यानंतर या पेजवरची माहिती झाली. परत या पेजवर आपण येतो. या पेजवर आल्याच्या नंतर इथं तुमचा अनुक्रमांक म्हणजे परीक्षेचा नंबर किंवा हॉल तिकीटवर जो काही नंबर आहे परीक्षेचा, रजिस्ट्रेशन नंबर नाही, परीक्षेचा नंबर इथं लिहायचा आहे. त्याच्यावर वर्तुळ काळे करायचे. समजत नसेल तर वर्गावर येणाऱ्या सरांना विचारायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी प्रश्नपत्रिका दिली जाते त्या प्रश्नपत्रिकेवर एक उजव्या बाजूला वरच्या बाजूला एक क्रमांक असतो, तो क्रमांक इथं टाकायचा, त्याच्या वर्तुळ काळे करायचे. हे दोन तुम्हाला करायचे. आणि त्याच्यानंतर इथल्या बाजूला खालच्या बाजूला तुम्हाला एक स्वाक्षरी करायची. या पेजवर तीन गोष्टी आहेत. या पेजवर 1 2 3 गोष्टी आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त तुमचं काही काम नाही. इकडली जी माहिती आहे ती सर्व सर भरणार आहेत. आता राहिला प्रश्न सोबत, तुम्ही सर्वप्रथम तुम्ही जे परीक्षेला बॅग नेणार आहात ती बॅग तपासून पहा. त्यामध्ये तुमचं हॉल तिकीट आहे का, दोन काळ्या पेन घेतल्यात का, तसेच पॅडला लावून तुमच्यासोबत पॅड असू द्या, पॅडला लावून तुम्ही दोन रुलिंग पेज किंवा झेरॉक्स पेपर घ्या, जे काय असेल ते घ्या. ऐनवेळी तुम्ही आईवडिलांना त्रास देऊ नका की मला झेरॉक्स पेपर सांगितलेत सरनं. कोरे पेज घ्या कसेही. शक्यतो ते पेज तुम्हाला वर्गात नेऊ दिले जात नाहीत, पण सोबत असू द्या. जर नेऊ दिले तर आपल्याला रफ काम करायला लागतात. त्यानंतर तुम्हाला तिथं वर्गात गेल्याच्या नंतर तुम्हाला ते सर OMR sheet देतात, ती भरा म्हणतात. तुम्हाला कशी भरायची ही रात्री सांगितले, आताही सांगितले. 2 पेज असतात त्या OMR शीटचे. हा पहिला पेज असतो, यावरती तुमचा क्रमांक, तुमचं नाव कॅपिटल लेटरमध्ये लिहायचं आहे. नाव आडनाव लिहा, वडिलाचं नाव आडनाव लिहा. त्यानंतर इकडल्या बाजूला हे 2 रकाने आणि एक स्वाक्षरी असते. ते सर जे सूचना देतील त्या सूचनेप्रमाणे तुम्ही तिथं काम करा. त्यानंतर हे सर्व माहिती सर भरणं झाल्याच्या नंतर सर आणि पेपर परत करते वेळी OMR सरांच्या लक्षात आणून द्या, इथं तुमची स्वाक्षरी राहिलेली आहे. सर तर करतीलच, पण जर नाही केले तर त्यांच्या लक्षात आणून द्या की सर तुमची इथं स्वाक्षरी राहिलेली आहे. ते सर करतात. आणि घाबरून जाऊ नका, अजिबात घाबरू नका. आलं का लक्षात? सोबत काळ्या किंवा निळ्या कोणत्याही एकाच रंगाच्या पेन घ्या, एक काळी एक निळी असं अजिबात करू नका. आणि ज्यावेळेस आपण हे 80 प्रश्नांचे वर्तुळ काळे करणार आहोत त्यावेळेस कोणत्याही एका पेन न करा. तिथं काळी किंवा निळीच पेन चालते, दुसरी लाल हिरवी दुसरी कसल्याच प्रकारची पेन चालत नाही. आणि ती पण पेन बॉल पेन असावी. बॉल पेन म्हणजे कांडीची पेन, कशी कांडी असलेली, जेल पेन नसावी. आलं का लक्षात? मुख्य पुस्तिका क्रमांक म्हणजे तुम्हाला जी प्रश्नपत्रिका दिली जाते, तुम्हाला ज्या त्या ठिकाणी जी प्रश्नपत्रिका दिली जाते त्या प्रश्नपत्रिकेवरचा क्रमांक तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचा आहे. आलं का लक्षात? प्रश्नपत्रिकेवर एक क्रमांक असतो, तो क्रमांक तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचा आहे. बाकी काही घाबरून जाऊ नका. काही अडचण आली तर तिथं वर्गावर जे सर आहेत त्या सरांना तुम्ही विचारा की सर मला ही ही अडचण आलेली आहे. तुम्हाला मी एक सातारा सैनिक स्कूलचा पेपर दाखवतो, त्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे नवोदयचा सील असलेला पेपर नाही आहे माझ्याकडं. हे पहा, पांढऱ्या कलरमध्ये असतो. या ठिकाणी ही तुमची प्रश्नपत्रिका आहे, या ठिकाणी हा क्रमांक असतो, जो काय असेल तो क्रमांक. या ठिकाणी तुम्हाला ABCDEFGH काय असेल, इकडल्या बाजूला असेल किंवा इकडं कुठेतरी असतोच हा क्रमांक. आणि या प्रकारचं सील असतं हे. हे पहा, असं सील असते त्या कशाला, प्रश्नपत्रिकेला. हे सील तुम्हाला कसं फोडायचं आहे, हे पेज असं वर करायचं थोडं, इथं अशी मध्ये पेन टाकायची आणि असं करायचं, हे पेनमध्ये घालायचे, असं हे सील काढायचं. आलं का लक्षात? मुख्य पुस्तिका क्रमांक म्हणजे त्याला म्हणतात. चला, हॉल तिकीट म्हणजे आयडेंटिटी कार्ड होय काय? नाही, हॉल तिकीट म्हणजे ॲडमिट कार्ड. तुम्ही जे डाउनलोड करून घेतलेलं आहे ते ॲडमिट कार्ड, त्याची एखादी झेरॉक्स असू द्या, सोबत आधार कार्डची झेरॉक्स असू द्या किंवा आधार कार्ड असेल तर राहू द्या, जर विचारले तर दाखवा, अन्यथा बॅगमध्येच राहू द्या, खिशात राहू द्या तुमच्या. आणि झेरॉक्स असेल तर पॅडला लावून घ्या. ॲडमिट कार्ड, त्याच्या खाली आधार कार्ड, ॲडमिट कार्ड म्हणजे हॉल तिकीट तुमच्या सरांनी तुम्हाला दिलेला असेल.
चला, OMR वरती वर्तुळाच्या बाहेर थोडं सुद्धा जाऊ द्यायचं नाही. या वर्तुळाच्या जर बाहेर गेलं, समजा माझा प्रश्न क्रमांक 1 आहे, त्याचं उत्तर पर्याय क्रमांक बी आहे, मी बीला काळं केलं, वर्तुळ काळं केलं याचं, पण तो बाहेर गेला तर तो अजिबात चालणार नाही. अशा सूचना तुम्हाला या सर्व या ठिकाणी दिलेल्या आहेत. तुमच्या OMR वर तुम्ही कसे हे करायचं आहे, परत प्रश्नपत्रिकेवर पण तुम्हाला सूचना असतात त्या सर्व. आलं का लक्षात? या प्रश्नपत्रिकेवर अशा तुम्हाला वरच्या पेजवर ह्या सर्व सूचना असतात. हे सूचना, इन्स्ट्रक्शन, त्या सूचना वाचा सील फोडण्याच्या अगोदर. चला, आधार कार्ड सोबत असू द्या, हॉल तिकीट सगळ्यात अगोदर, हॉल तिकीट आणि पेना हे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्यासोबत असू द्या. चला, ठाकरे काय म्हणतो, सरांनी आपली खूप चांगली तयारी करून घेतली आहे, आजचा पेपर सगळ्यांना सोपा जाईल, नवोदयला प्रवेश मिळवून आपण सर्वांना गुरुदक्षिणा देऊ. धन्यवाद. चला, व्हेरी गुड. तर लक्षात घ्या, आज आपण या ठिकाणी जमलोत कशासाठी? सर्वप्रथम तुम्ही स्नान वगैरे तुमचं झालं असेल तर तुमच्या घरात जे आईवडील किंवा वडीलधारील माणसं आहेत त्या सर्वांचा आशीर्वाद घ्यायला अजिबात विसरू नका. सर कोणीच नसेल तर आईचा आशीर्वाद अजिबात घ्यायला विसरू नका, बाकीचे विसरला तर, कारण की आई ही तिन्ही जगाचा गुरु आहे, तिन्ही जगाचा स्वामी आहे. तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की एक वेळेस महादेव शंकर म्हणजे शंकर पार्वती बसले होते आणि त्यांचे दोन मुलं गणेश आणि कार्तिकेय. तर महादेवाने सांगितले की बाबा या पृथ्वीला जो कोणी प्रदक्षिणा घालेल, सर्वात घालून अगोदर लवकर येईल तो जिंकेल. तर त्या ठिकाणी काय झालं, कार्तिकेय मोरावर बसून गेला प्रदक्षिणा घालायला आणि गणपती तिथं स्वतः गणपतीने आईवडिलाला प्रदक्षिणा घातला, तर जिंकला कोण? गणपती. तर आईवडिलाचा आशीर्वाद असणं खूप गरजेचं आहे. माझा आशीर्वाद तर सर्वांसोबत आहेच. सर्व आजच्या तासिकेला असलेले विद्यार्थी तसेच आपले क्लास करणारे, आपल्या ग्रुपमध्ये असेल सर्व विद्यार्थी नवोदयला लागावेत ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आहे. कारण की आम्ही दरवर्षी, हे आमचं 5वं वर्ष आहे, दरवर्षी 100पेक्षा जास्त मुलं, जवळपास कधी 150, 150, 125, 30 असे मुलं दरवर्षी लागलेले आहेत. आणि यावेळी यावेळेस तसाच रिझल्ट येवो, सर्व विद्यार्थी, माझे विद्यार्थी नवोदय प्रवेशा पात्र हो, नवोदयला जावं आणि पुढच्या आयुष्यामध्ये खूप मोठं व्हावं ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. तुम्हाला सर्वांना आशीर्वाद देतो. कुणाची काय अडचण आहे का? अडचण असेल तर चॅटमध्ये टाका.
चला, यशस्वी भव. सर्वांना खूप खूप आशीर्वाद. तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. चला, सर्व यशस्वी व्हावं, आशीर्वाद आहेत. चौरे, आईवडिलाचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. देवाच्या पाया पडा आणि रिलॅक्स राहा. आता उगं काहीतरी माझा सरासरी अवघड चाललाय तेच वाचू का, काळ काम वेगच अवघड चाललाय ते काही आता मनात आणायचं नाही. सगळा अभ्यास असं झालाय, असं बिनदकत असं चेहऱ्यावर मनामध्ये असं ठेवायचं की आता कसाही पेपर आला तर मी त्याला सोडविणार आहे पूर्णच्या पूर्ण. सोडवित असताना वर्तुळ काळे करण्यासाठी काळजी घ्या. सर ती दोन मराठीमध्ये बोलायचं का इंग्लिश? अरे मराठी बोला, आपली मातृभाषा आहे, काही अडचण नाही. वर्गावर येणारे सर काही बाहेर राज्यातून आलेले नसते, त्याच तुमच्याच तालुक्यातले सर असतात. तुमच्याच तालुक्याच्या ठिकाणचे किंवा तालुक्यातील इतर शाळेवरचे सर असतात, काही तिथं अडचण नसते. तुमची जी मातृभाषा आहे त्याच्यामध्येच बोला. अभिजित गोरे, तुम्ही येणार आहात का? तू नवोदयला लागल्याच्या नंतर अवश्य मी येईन सत्काराच्या कार्यक्रमाला. चला, आयडेंटिटी कार्ड असेल तर गळ्यात घालून सोबत असू द्या identity card. Aadhaar card compulsory नाही, पण ॲडमिट कार्ड म्हणजे हॉल तिकीट कंपल्सरी आहे. ते आहे का बघा बॅगमध्ये. पॅड, बॅगला आधार कार्ड लावलेलं आहे का बघा, आणि 2 पेना, या 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पेना एकाच कलरच्या असाव्यात, बाकीच्या गोष्टीला महत्त्व नाही. सर आम्हाला सांगितले नाही आधार कार्ड घ्या सोबत, असेल तर घ्या, नसेल तर घेऊ नका पिंगळे, काय हरकत नाही. कात्री घेऊन जाऊ देतात का भुजबळ? अजिबात नाही. फक्त पॅड, हॉल तिकीट आणि 2 पेना एवढंच तुम्हाला मध्ये घेऊन जाऊ दिलं जातं. चला गुहाळकर, माझ्या आधार ॲडमिट कार्डवर रेष आली आहे, काही हरकत नाही, सोबत आधार कार्ड असू द्या, काही फरक पडत नाही रेष आली तर. चला शिरसे आशीर्वाद, चला आशीर्वाद द्या, तुमचा आशीर्वाद आहे सर्वांना. समजा तुम्हाला जर 1-2 प्रश्न येईनाच गेले, लक्षात ठेवा, समजा तुम्हाला 1-2 प्रश्न जर येतच नसतील तर त्याचे काहीतरी वर्तुळ काळे करा, वर्तुळ कुठलाच रिकामा सोडू नका. समजा काही जणांचे 5 प्रश्न राहिलेत आणि सरनं सांगितले की वेळ संपत आले आहे, तर वेळ संपायच्या पुढे पुढे त्याला कुठला तरी पर्याय काळा करून या. अंदाजे 5 पैकी 2 तरी त्या ठिकाणी उत्तर बरोबर येतात, पण सगळेच करू नका अंदाजे. अभ्यास केलाय तुम्ही, हे करा. आयडेंटिटी कार्ड चालेल, सोबत असू द्या. मेत्रे चला, कागद सोबत असू द्या. रेवगडे, जर नेऊ दिले तर घेऊन चला, बाहेर काढून टाकले तर का नाही काढून टाकू द्या. सर पाणी बॉटल घेऊन जायचे. हो, पाणी बॉटल राहू द्या सोबत. आधार कार्ड नसले तर चालते. लहाने ज्योती लहाने, टेन्शन घेऊ नका आता. तुम्हाला मी काय सांगितलं, तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट तुमचं ॲडमिट कार्ड, दुसरी गोष्ट दोन पेना या महत्त्वाच्या आहेत, आणि पॅड. तीन गोष्टी या लक्षात असू द्या. पॅड, हॉल तिकीट किंवा ॲडमिट कार्ड, त्यालाच आपण हॉल तिकीटलाच ॲडमिट कार्ड असं म्हणतो, आणि पेना. पेन आणि हॉल तिकीट जर असेल तर बाकी गोष्टीला महत्त्व नाही. चला गोरे सर, मी 100% लागण्यास प्रयत्न नाही, तुला आशीर्वाद आहे, तू लागून जातील, सर्वच विद्यार्थी लागतील. माझ्याकडे दोन पेना सेम टू सेम आहेत. चला त्याला रुळवून घ्या. सर डब्बा जर तुम्हाला वेळ लागत असेल, गावाच्या बाहेर दुसऱ्या गावाला असेल तर तुमच्या सरांनी सांगितलं असेल तर डब्बा घ्या, पण डब्बा बाहेरच ठेवा. उगं डब्यात काहीतरी आईनं चांगलं करून दिलंय म्हणून ते डब्बा बाहेर आहे. आता मला इथून गेले की माझ्या आवडीचा पदार्थ आहे, मला ते खायचं आहे, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. पेपरकडे लक्ष द्या, बाकी कुठल्याच गोष्टीकडे लक्ष देऊ नका. अजिबात इकडं तिकडं वर्गामध्ये दुसऱ्या मुलांकडे पाहू नका, कारण की तुम्ही इकडं तिकडे पाहत बसलात तर तुमचं मन विचलित होईल आणि तुम्हाला येणाऱ्या प्रश्नाकडून तुमचं लक्ष दुसरीकडे जाईल. तसं अजिबात करू नका. साधा गणवेश, तुमचा शाळेचा गणवेश असेल तर तेच लिहून जावा, सगळ्यात चांगलं. दुसरे काहीतरी काय होतं, नवीन ड्रेस घेतलेला आहे ते मुलींचे गणवेश असतात, ड्रेस असतात वेगवेगळ्या प्रकारचे, ते कुठंतरी टोचतं, मग लक्ष तिकडे जातं. अजिबात तसं करू नका. साधा कॉटनचा असलेला कोणताही दररोजच लेवायचा. परीक्षेला चाललो तर आपण कुठल्या कार्यक्रमाला जात नाहीत, त्यासाठी साधे कपडे लिहून जावा. विशेषतः सगळ्यांना सांगणं आहे की शाळेचा गणवेश लिहून जावा, तिथं दररोजचं लेवत असतो आपण, नवीन काहीतरी करू नका. चला रेवगडे, मी हॉटेलला जेवायला जाईन. बर, त्या हॉटेलला जेवायच्या नादामध्ये इकडे पेपर सोडून देशील कधी काय हॉटेलला. अरे आयुष्यामध्ये हॉटेलला जेवायला जायला खूप प्रसंग आहेत, आजच काय हॉटेलला जेवायला जायचं हे करू नको, तू अगोदर पेपरकडे लक्ष दे. सर तुमचे खूप खूप धन्यवाद मार्गदर्शन केल्याबद्दल. कराळे धन्यवाद. चला आशीर्वाद. होनमाने, कांबळे, घडी नेऊ देतात का? असेल तर राहू द्या, अन्यथा आईवडिलांना त्रास देऊ नका, मला घडी घेऊन जायचे. बटरफ्लाय निळीचा पेन जमतो का? जमतो, पण दोन्हीही निळ्याचा असू द्या, एक निळी आणि एक काळी असं करू नका. जो कोणता पेन नेणार आहे त्याला रुळवा. रुळवा म्हणजे काय करा, पेन एखाद्या ह्याच्यावर असं गोल म्हणजे हे करा, रेषा वडा हे करा, तो पेन चालतो चांगला, हे चालतो त्या ठिकाणी.
घडी लिहून देतात का? घडी लिहू देतात, असू द्या, काही घडीची आवश्यकता नाही. तिथं तुम्हाला सर सांगतात, इतका टोल पडतात तिथं. वर्दे, चला आशीर्वाद आहे तुम्हाला. विद्यार्थी मित्रांनो, आपण वर्षभर या ठिकाणी अभ्यास केलेला आहे, त्याचा हा आपल्याला वर्षभराचा अभ्यास आपल्याला या 2 तासामध्ये हे घ्यायचं आहे. तुमचं फोकस सर्व 2 तासावर असू द्या, त्या प्रश्नपत्रिकेवर असू द्या. बाकीच्या गोष्टी गौण आहेत, आयुष्यामध्ये येतात आणि जातात. बाकीच्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. आपल्याला महत्त्वाच्या गोष्टी हॉल तिकीट आणि पेना आणि पॅड या 3 गोष्टी सोबत असू द्या. काही ठिकाणी डेस्क खराब असतात, त्यासाठी पॅड असू द्या सोबत. बाकीच्या गोष्टी आईवडिलाला त्रास देऊ नका ऐनवेळी. तुम्ही आता आईवडिलाला म्हणचाल मला सरांनी घडी सांगितले, मला घडीच घ्यायचे, मग तुमचं लक्ष तिकडे जाईल, तुम्ही टेन्शनमध्ये येचाल, पेपर हे जाईल. अजिबात घडी वगैरे तसले काही हे करू नका. तिथं तुम्हाला सांगितलं जातो वेळ, घडी असावीच असं काही नाही. चला, घडी संबंधित प्रश्न जास्त येते तर असेल तर लिहा, अन्यथा लिहू नका. तुम्हाला वर्गावरचे सर सांगतात किती वेळ झाला. जर तुम्हाला अडचण, सरांना विचारायचं, सर की किती आपला 11:30 वाजता पेपर आहे, सरांना विचारायचं किती वेळ राहिला सर शिल्लक, किंवा किती वाजलेत विचारायचं. सर जर म्हणले आता 12:30 वाजले तर 1 तास झाला, 12:15 वाजले म्हणले तर पाऊण तास झाला, 12:45 वाजले म्हणले तर सव्वा तास झाला. 11:30च्या पुढे वेळ काउंट करायचा. आपण शिकलोत ना. जोशी, मार्गदर्शन केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. चला, आपण या ठिकाणी वर्षभर तुम्ही मी सोबत राहून आपण वर्षभर सकाळपासून सकाळी सकाळी सर्वात लवकर अगोदर आपण एकमेकांची भेट घेत होतो. चला, या ठिकाणी आपण राहिलात सर्व विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना खूप खूप आशीर्वाद आहेत. यशस्वी व्हा. आजचा पेपर चांगल्या पद्धतीने तुम्ही सोडवा आणि मला गुरुदक्षिणाच्या रूपामध्ये तुम्ही नवोदयला तुमचं सिलेक्शन लागल्याच्या नंतर फोन करून सांगा. चला, श्रेया नरखेडकर चौथीला आहे, ती सर्व विद्यार्थ्यांना आपल्याला शुभेच्छा द्यायला आलेली आहे. पहा, ही श्रेया जी आहे आता चौथीला आहे, ती तिसरीपासून आपण आमच्या सोबत आहे, आता पाचवीला, 3 वर्ष सोबत राहील, पुढच्या वर्षी आणखी राहणार आहे. पहा किती म्हणजे एक आवड आहे की सर्व आज तासिका नाही तिला माहीत आहे, पण आपल्याला सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी ती या ठिकाणी आले. रिझल्ट लागतो मार्च एंडपर्यंत, रिझल्ट लागतो मार्चच्या शेवटपर्यंत. सर आता ही बॅच संपली का? आता ही बॅच संपली नाही. आपल्याला 9 फेब्रुवारीला स्कॉलरशिपची परीक्षा द्यायची, त्याच्यानंतर इंग्रजीच्या तासिका घ्यायचेत आपल्याला. बॅच संपली नाही आपली. आपल्याला सोडून जे विद्यार्थी नवोदयला जातील ते जातील, तुमच्या सोबतच आहे मी. परत तुम्ही सहावीला गेलात, तुमचा सहावीचा अभ्यासक्रम आहे, सातवीचा आहे, आठवीचा आहे, गणित आपण घेत राहू हो.
चला, आता तुमचा वेळ मी काही जास्त घेत नाही, तुम्ही सर्वजण सोबत राहिलात. चला, माझ्याकडून विद्यार्थी मित्रांनो, जर कुणाला मी म्हणजे थोडंसं जोरात बोलला असेल, राग राग केला असेल, काही शब्द गेले असतील तर क्षमा असावी. तर मनात राग धरू नका. वर्षभर म्हणजे माझं जे म्हणजे मी जर तुम्हाला जर बोललो असेल तर ते यासाठी बोलला असेल की तुमच्या हितासाठीच बोलला असेल किंवा काही तोंडातून माझ्या शब्द गेले असतील या वर्षभरामध्ये तर मला क्षमा करा. आणि आजच्या पेपरला व्यवस्थित चांगलं सामोरं जा, अजिबात घाबरू नका. जो डर गया सो मर गया. तुम्ही घाबरला तर पेपर तुमचा चांगला जाणार नाही. त्यासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की माझ्या क्लासमधील सर्व विद्यार्थ्यांना योग्य म्हणजे चांगली सद्बुद्धी दे आणि त्यांचा आजचा पेपर चांगला जाऊ दे. चला, जास्त वेळ घेत नाही. बेस्ट ऑफ लक, यशस्वी भव. या ठिकाणी आपण आता थांबू. चला, आयुष्यामध्ये तुम्ही जर खूप मोठं झालात तर आपल्या आईवडिलाला अजिबात विसरू नका. नवोदयला लागचाल, लागून तिथून तुम्ही अधिकारी व्हाल. आपल्या गावाला विसरू नका. चला, आणि काहीतरी दुसऱ्याला देण्याची, चांगलं देण्याची सवय असू द्या. किती मोठं जरी झालो तरी एकच सांगणं आहे, जरी तुम्ही डॉक्टर झालात, इंजिनियर झालात, शास्त्रज्ञ झालात तरी तुमच्या तळागाळातील तुमच्यासोबतच्या किंवा जे कोणी ज्यांना ज्याची गरज आहे ते जर तुमच्याकडे असे ज्ञान द्यायला तर तुम्ही कधीच मागं पुढं पाहू नका. तुमच्याकडे असलेलं चांगलं राहा, चांगलं व्यवस्थित पेपर सोडवा. आलं का लक्षात? चला, आता या ठिकाणी आपण थांबू. तुम्ही आपली आणखी परत उद्याच्याला गाठभेट होणारच आहे. आपण दुपारून आजच्या पेपरचं संभाव्य उत्तर सूची तर आपण घेणारच आहोत. चला, या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, बाय, सी यू. दुपारून आपल्याला भेटायचंय सर्वांना 3 वाजता किंवा 3:30 वाजता. चला, सर्वांना परत एक वेळ जीपकाटे सर पण आलेले आहेत पहा. सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर, तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप मनस्वी धन्यवाद. चला, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पेपर चांगला सोडवा. चला, सर्वांशी परत आपल्याला हे करायचंच आहे, भेटायचंच आहे सर्वांशी आपल्याला. परत आपण उत्तरसूची घेणार आहोत. स्कॉलरशिपचे तासिका आपले चालूच राहणार आहेत. स्कॉलरशिपचे पण हॉल तिकीट आलेले आहेत. 9 फेब्रुवारी रोजी आपली स्कॉलरशिपची परीक्षा आहे. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, बाय. जर कोणाची काय अडचण असेल तर फोन लावू शकता, फोन लावा. आता पुन्हा माझा 9च्या नंतर फोन बंद असेल, परीक्षा चालू झाल्याच्या नंतर फोन बंद असतो. काय अडचण असेल तर फोन लावू शकता. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, बाय.
आशीर्वाद, यशस्वी भव. शांत चित्ताने पेपर सोडवा, घाई करू नका पेपर सोडवताना. सर्वांना सूचना, सर्वांना शेवटची एक सूचना आहे, घाई करू नका पेपर सोडवत असताना.